संपूर्ण महाराष्ट्रात परप्रांतीय व्यापाऱ्यांची मुजोरी उघडपणे सुरू आहे. त्यांच्या बातम्या वारंवार ऐकायला मिळत आहेत. बदलापूर शहरात देखील विविध स्तरावर अशी प्रकरणे उघडकीस येत आहेत. नुकतीच जय भवानी ज्वेलर्सवर भारतीय मानक ब्युरो या शासकीय यंत्रणेने धाड टाकून त्यांच्याकडील बेकायदेशीर अप्रमाणित सोने जप्त केले. परंतु तरीही हा परप्रांतीय ज्वेलर्स माझ्या दुकानावर छापा पडला आणि माझे सोने जप्त केले आहे असं माध्यमातून उघडपणे मान्य करतो. पुन्हा शिरजोरी करून मी काही चुकीचे केले नाही अशी मुजोरी करून पुढील बातम्या येऊ नयेत यासाठी आपले बदलापूर वृत्तवाहिनी विरोधात ज्वेलर्स असोसिएशनच्या माध्यमातून पोलिसात अर्ज करून दबाव टाकण्याचा प्रयत्न करतो आहे. आता यांनी एका मराठी ज्वेलर्स विरोधात दडपशाही सुरू केली असल्याचं समजत आहे. या मराठी ज्वेलर्सने हॉलमार्क चांदी विकण्याची जोरदार जाहिरात केली. त्यामुळे बदलापूर शहरातील चोरधंदा करणारे काही ज्वेलर्सने एकत्रित येऊन या मराठी ज्वेलर्सला दमदाटी करून असा पारदर्शक व्यवहार करशील तर इतर ग्राहक आम्हाला देखील अशी हॉलमार्कची चांदी मागतील आणि मग आम्ही ग्राहकांची दिशाभूल करून जादा नफा कमावू शकणार नाही. त्यामुळे शहरातील त्याच्या हॉलमार्कची चांदीचे जाहिरात फलक या भामट्या ज्वेलर्सनी फाडून टाकले. परंतु या नवीन मराठी ज्वेलर्सला कोणताही राजकीय पाठिंबा मिळत नसल्याने तो तोंड दाबून मुक्याचा मार सहन करत आहे आणि ही शोकांतिका आहे. संपूर्ण बदलापूर शहरात अनेक ज्वेलर्स अप्रमाणित सोन्याची विक्री करतात अशी माहिती बदलापूरच्या एका प्रतिष्ठित ज्वेलर्सने दिली. परंतु अशा काही मूठभर दुकानामुळे आमच्यासारख्या प्रामाणिक व्यापाऱ्यांना देखील त्रास सहन करावा लागतो आहे. अशा लोकांना आता सरकारी यंत्रणेने पाठीशी घालू नये अशी मागणी प्रामाणिक ज्वेलर्स करत आहेत. धाड पडलेल्या दुकानदारांची बाजू घेणे कितपत योग्य आहे असा प्रश्न विचारला जातो आहे. शेवटी मध्यमवर्गीय विशेषतः मराठी माणसाला लुबाडणे कितपत योग्य आहे असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. आपली फसवणूक झाली असल्यास आपले बदलापूर वृत्तवाहिनीच्या व्हॉट्सॲप क्रमांकावर माहिती द्या. तुमच्या परिसरात कोणी ज्वेलर्स भिशीचे पैसे घेऊन योजना चालवीत असतील तर त्यांचे नाव कमेंट बॉक्समध्ये लिहून माहिती द्या. एक लाखांपेक्षा अधिक दर्शक संख्या असलेली एकमेव वृत्तवाहिनीच्या आपले बदलापूरच्या बातम्या शेअर करून साथ द्या.